काय नाही बाई. हम्म, काय नाही मग त्यास ना तेवढी मोठं लगन शे ना हो. मग त्यासनी तुम्ही मी घेऊ त्याची अशी थीम ठेवले माहिती आहे तुले, वरतून ते खालपर्यंत बठ्ठ मॅचिंग घाललंय. हायदले मॅचिंग, मेहंदीले मॅचिंग. हाय ते नवीनच सॉंग निघले. आता काय गरीब दुब्याने जीव देव माय या मॅचिंग ना परसादे नाही ते काय मग. तुझी वही घेऊ बहीण बट तयार माहिती आहे बाकीशी अजून सगळंच. हां, काय नाही नाही तू पैसावाली आहे बहीण, तू ना कधीच काम नाही वाली. बरोबर आहे दादा. मग काय आज काय म्हणा पिवे शे म्हणजे ठाई ना मागेले पिवे आणि म्हण नाही ना घागरा मागेले लग्न लग्न करायला आणि मेहंदीलेच नाही काय शे माहिती काही हिरवी कलर आहे पर्स ते चांगली दिशी मस्त दिशी राहिली मजा तेच लईच म्हणतात.
मॅचिंग होईल, मॅचिंग होईल हो का?
थांब जरा एक मिनटं, त्याचा फोन येणार ना. हां, थांब जरा, करस नंतर.
Rina's life.
हां बोला. ती सोयीन नवऱ्याने माहिती कितलं लिहिले तिले. मग तुम्ही काय असं घेऊन सांगा आणि मेहंदी लिहिले असं तरी येतच नाही ती माले.
बोल काय?
हां.
हा ना, मग काय करू मी? मग पैसा आहे मंजाळ्या.
एक एकच येई ना मग साडी.
मग हा, मग दिली तर मग तुम्ही लेवलच पाहिजे का?
मग काय मग काय
ठेव फोन, ठेव फोन, फोन ठेव.
एकच वरीस ना मग. हां, तेच सांगतो तुम्ही काय आणि ठेवा फोन. जा ठीक आहे, जा जा.